नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
कैलासवासी रघुनाथराव बाबुराव म्हाळस्कर स्मृती चषक आयोजित प्रशांतदादा रघुनाथराव म्हाळस्कर स्पोर्ट्स फाउंडेशन वडगाव मावळ व अॅमेच्युअर पॉवरलिफ्टिंग असोसिएशन पुणे यांच्या मान्यतेने भव्य जिल्हास्तरीय बेंच प्रेस स्पर्धा सब ज्युनियर, ज्युनियर, सिनियर व मास्टर एक दोन तीन चार इक्विपड आणि क्लासिक दिनांक एकोणीस व वीस एप्रिल रोजी हॉटेल श्रीकृष्ण व्हेज वडगाव मावळ या ठिकाणी पार पडल्या. या दोन दिवस पार पडलेल्या स्पर्धेचे उद्घाटन पोटोबा देवस्थानचे विश्वस्त श्री भास्कर म्हाळस्कर, माजी सभापती गुलाब म्हाळस्कर, माजी सरपंच संभाजी म्हाळस्कर, सुभाष जाधव, नगरसेवक किरण म्हाळस्कर, प्रशांत म्हाळस्कर, किरण भिलारे यांच्या हस्ते झाले व त्यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. बक्षीस समारंभ वडगाव नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष श्री मयूर ढोरे, पंढरीनाथ ढोरे, नगरसेवक राहुल ढोरे, पत्रकार गणेश विनोदे, महेंद्र म्हाळस्कर, ॲडव्होकेट विजय जाधव व पॉवरलिफ्टिंग संघटनेचे अध्यक्ष श्री रवींद्र यादव, राजहंस मेहंदळे, विजय पाटील हे यावेळेस उपस्थित होते. यावेळी बोलताना मयूर ढोरे म्हणाले की आपण खेळासाठी सर्वजण एकत्र येऊन काम करू. या स्पर्धेचे सूत्रसंचालन श्री सचिन ढोरे व राजेंद्र म्हाळस्कर यांनी केले.
Kiran Tyagi. I'm an international powerlifter, an Asian medalist and uh, world champion. और मैं पीआई फेडरेशन के अंडर खेलती हूँ और पीआई फेडरेशन के अंडर ये चैंपियनशिप ऑर्गेनाइज हुई है जो पिछले दो दिन से चल रही है, कल और आज. नितिन सर ने इसका ऑर्गेनाइज किया है पूरा और बहुत ही अच्छे लेवल पे जो पीआई के जो ऑर्गेनाइज करने के जो अ, मापदंड जो बढ़ते ही जा रहे हैं और as a player, as a official, वो हमें भी देख के बहुत अच्छा लग रहा है, because power lifting game अभी बहुत ज्यादा पॉपुलर हो चुका है. हर एक आम इंसान जो एक जिम जा रहा है, वो भी पावर लिफ्टिंग की तरफ रुझान रखता है और इसी इंटरेस्ट को देखते हुए जो हमारी फेडरेशन है, जो भी हमारे ऑफिशियल्स है, वो बहुत ही अपनी लेवल पे बहुत ज्यादा कोशिश कर रहे हैं प्लेयर्स के लिए, ऑफिशियल्स के लिए, चैंपियनशिप के लिए बहुत अच्छा प्लेटफॉर्म देने की खिलाड़ियों के लिए और फैसिलिटीज भी बहुत अच्छे ऑर्गेनाइज करने के लिए. उससे हमें खेलने का मोटिवेशन बढ़ता है खिलाड़ी का, जब फैसिलिटी अच्छी मिलती है, ऑर्गेनाइज अच्छा होता है, खिलाड़ी की क्षमताएं जो परफॉर्मेंस की है वो बेटर होती है यहाँ पे जब हम परफॉर्म करते हैं और अच्छा लगता है कम्युनिटी के साथ जुड़ना और अ, हमेशा मोटिवेट करती है ये कम्युनिटी ऐसे ही प्लेयर्स को. And I wish all the very best to all the organizers, to all the officials of Powerlifting India. Thank you.
Uh, me advocate Ravindra Yadav, Pune जिल्हा पॉवरलिफ्टिंगचा सचिव म्हणून काम करतोय. बऱ्याच दिवसानंतर वडगावमध्ये एक अत्यंत मोठी आणि प्रेस्टिजियस स्पर्धा चालू झालेली आहे.
आमचे मित्र माननीय प्रशांतजी म्हाळस्कर, जे खेळामधलं फार मोठं नाव आहे, क्रीडा क्षेत्रात खूप मोठं काम आहे त्यांचं. त्यांनी फक्त आमच्या नितीन म्हाळसकर एका शब्दावरती एक मोठी स्पर्धा घेतली. पुणे जिल्ह्यातून तीनशे अधिक खेळाडूंच्या या स्पर्धेला रिस्पॉन्स मिळाला आहे. कदाचित आमच्या इतिहासातली सर्वात मोठी स्पर्धा असेल. या स्पर्धेमध्ये जे प्रथम क्रमांक मिळवतील त्यांचं राज्य स्पर्धेला निवड होणार आहे. आणि म्हाळस्कर परिवाराने याकरता अत्यंत उत्तम हॉल दिलेला आहे, साहित्य उत्तम दिलेलं आहे. सगळ्या खेळाडूंची आणि इतर लोकांची जेवणाखाण्याची व्यवस्था केली. आपल्या सगळ्या आयोजकांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या पत्रकार बंधू भगिनींचे आभार मानतो. यापुढे आम्हाला असाच अं, प्रतिसाद द्यायचा. धन्यवाद.
मी राजहंस मेहेंदळे, मी एक या पुणे जिल्ह्याचा खेळाडू आहे आणि महाराष्ट्र स्टेट पॉवर लिफ्टिंग असोसिएशनचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून मी आज या खेळामध्ये इथे भागही घेतलेला आहे आणि ऑब्झर्वर म्हणूनही काम करतो आहे. दरवर्षी या मावळ वडगाव मावळमध्ये अतिशय सुंदर अशी खेळाची इथे प्रगती चालू आहे आणि अतिशय सुंदर आयोजन या खेळाचं इथे केलं जातं. याच ठिकाणी म्हाळसकर कुटुंबियांनी सलग दुसऱ्या वर्षी ही डिस्ट्रिक्ट जिल्हास्तरीय स्पर्धा घेतलेली आहे आणि तीच अं, जे दोन वर्षापूर्वी एक मोठी स्पर्धा वडगाव मावळमध्ये राज्यस्तरीय झालेली होती आणि आजही महाराष्ट्रातील सर्व खेळाडू या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल आमच्याकडे नाव काढतात, कायम त्याची आठवण काढत असतात. अतिशय सुंदर नियोजन आहे. यादव सरांनी चाळीस वर्षापूर्वी इथे ही असोसिएशन सुरू केली आणि चाळीस वर्षामध्ये या खेळाची प्रगती पुणे जिल्ह्यामध्ये आता पूर्णपणे पसरलेली आहे. त्यामुळे एक छोट्याशा लावलेल्या एका बीजाचं रूपांतर आज एका मोठ्या वृक्षामध्ये झालेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या छायाचित्राखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि अतिशय सुंदर स्पर्धा आयोजित केलेली आहे. स्पर्धेमध्ये ऑफिशियल म्हणून काम करून सुद्धा स्पर्धा खेळण्यासाठी म्हणून आज आम्हाला इथे उत्साह आहे, हे याचं सगळ्यात मोठं सर्टिफिकेट आहे. धन्यवाद. आणि अशी स्पर्धा वडगावमध्ये कायम घडत राहो. सर्व यादव सरांचे सर्व जे शिष्यगण आहेत किंवा त्यांची जी काही काम करणारी संपूर्ण टीम आहे, इथे अनेक लहान मुलं लोडिंग करतायत काल गेले दोन दिवस, हे अतिशय कौतुकाची बाब आहे आणि एवढं करून ते स्वतःचा खेळही करतायत. याच्यामध्ये अनेक प्लेअर हे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला खेळलेले आहेत आणि इथे ही खरी प्रगती इथेच दिसते. तर धन्यवाद. मी एकदा परत आयोजकांचे आभार मानतो.
मैं श्याम सहानी, मैं भी इंटरनेशनल प्लेयर हूँ. मेरा भी एज अभी सिक्सटी फाइव प्लस है. इतने साल हो गए अ, या वडगांव मावल में कॉम्पिटिशन हो रहे हैं, जिसमें यादव मास्टर साहब गए अभी तीस साल से ज्यादा से कंपटीशन ले रहे हैं और अभी ये रघुनाथ बाबूराव अ, ये म्हाळसकर, ये दो साल से कंपटीशन ले रहे हैं पूना डिस्ट्रिक्ट और महाराष्ट्र का. ये बहुत अच्छे से इंतजाम करते हैं. पूरे महाराष्ट्र से प्लेयर आते हैं. पहले दस पंद्रह प्लेयर आते थे, अभी पाँच पाँच सौ प्लेयर आते हैं. इनका अरेंजमेंट बहुत अच्छा रहता है, खाना वगैरह सब अच्छा रहता है, मेडल्स अच्छे रहते हैं, नेशनल नेशनल लेवल के इनके मेडल्स रहते हैं. We are very happy and being a senior sportsman, I am very happy and God bless them with many many more. Thank you very much.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.